तर तिकडे वडाळ्यात मुसळधार असा पाऊस झालाय. अनेक ठिकाणी पाणी साचलंय. पाण्यामुळे वडाळ्यातील जनजीवनावर मोठा परिणाम झालाय.
सकाळपासून जोराने पाऊस पडत आहे आणि आपण इथे उपस्थित आहो वडालामध्ये. तुम्ही बघू शकता हा माझा पाठी किती अ, पाणी साठलेला आहे आणि अ, ट्रॅफिक सध्या पूर्णपणे जाम आहे आणि एक अ, लाईनमधून ट्रॅफिक येत आहे. अ, पुढच्या रोडमध्ये पण आपण बघू शकतो पूर्णप्रमाणे ट्रॅफिक अ, ठप्प झालेला आहे आणि अशी अवस्था मुंबईकरांची दरवेळी पाऊस पडला की अशी होते. आणि हवामान खात्यांनी जे अ, त्यांच्या अ, एक निर्देश आहे की आज रेड अलर्ट मुंबईमध्ये घोषित करण्यात आलेला आहे, त्या संदर्भाने पी एम सीकडून आदेश देण्यात आलेले आहे. सर्व शाळा आणि स्कूलमध्ये बंद केले आहे आणि सतत अ, सातत्याने मुंबई पोलीसकडून पण अपील केली जात आहे की जर तुमच्या इम्पॉर्टंट काम नसेल तर घराबाहेर पडू नका. आणि इथे तुम्ही परिस्थिती बघू शकतात, हे कसे अ, बाजूला चालणारे लोक आहे, अ, वै त्यांची मोटर बंद पडलेली आहे आणि तिथे पण बी एम सीचे अधिकारी उभे आहेत, प्रयत्न करत आहे कसापासून हे जे पाणी साठलेलं आहे ते निघून जाऊया आणि अ, जे ट्रॅफिक जमलेलं आहे ते ओपन होऊया. मग इथे सर्व निर्देश मुंबई पोलिसांनी पण दिलेले आहे आणि जर इम्पॉर्टंट काम नाही तर घराबाहेर पडू नका, हे स्पष्टपणे मुंबई पोलिसांकडून मुंबईकरांना अपील केलेली आहे. कॅमेरामॅन राजेंद्र दयाळकर सोबत Abhishek Awasthi, N D T V Marathi, Mumbai.